नमस्कार. सध्या एकदम पावसाचे छान दिवस चालू आहेत की नाही, एकदम छान वातावरण आणि अगदी सुंदर अशी हवा आहे. पण ह्याच्यामध्ये डोळ्यांना मात्र आपल्या खूप त्रास होऊ शकतो बरं का. आता तो त्रास काय होऊ शकतो आणि त्याच्यामध्ये आपण काय काळजी घ्यायची ही आपण एक छोट्याशा या 2-3 सिरीजमध्ये समजून घेऊयात. मुख्य काय होतं की डोळ्यांमध्ये पापण्यांच्या कडांना ज्या तेल सिक्रीट करणाऱ्या आपल्या ग्रंथी असतात, म्हणजे तेल निर्माण करणाऱ्या, ज्या आपल्या अश्रूंना मदत करतात डोळ्यातल्या काम करण्यासाठी, त्या ग्रंथींमध्ये ब्लॉक होऊन म्हणजेच त्या एका प्रकारे बंद होऊन फोड येऊ शकतात वेगवेगळ्या प्रकारचे, जे अतिशय पेनफुल असू शकतात. पेनफुल म्हणजेच दुखणारे असू शकतात, त्यांना सूज येऊ शकते, लाल होऊ शकतात आणि कधीकधी फुटू पण शकतात. हे अगदी लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच होणारे असतात. आता हे का होतात? तर ह्याचं कारण आहे मेन की एक जंतू असतो जो आपल्या स्किनवर असतो, जो हे मॉइश्चर आहे म्हणजेच आर्द्रता हवेतली याच्यात जास्ती वाढतो. तर हा एक प्रकारचा बॅक्टेरिया आहे ज्याच्यामुळे हे इन्फेक्शन्स होतात. याला रांजणवाडी म्हणू शकतो किंवा स्टाय म्हणू शकतो किंवा तत्सम त्या प्रकारचे फोड असतात. आता ह्याची काळजी कशी घ्यायची हे आपण बघूया. जर तुमच्या पापणीच्या कडांना अशा प्रकारचे फोड आले, ज्याला रांजणवाडी म्हणतात मराठीमध्ये आणि सायंटिफिक बरीच नावं आहेत, तर तुम्ही काय करायला पाहिजे? सर्वात महत्त्वाची गोष्ट, डोळ्यांना अजिबात हात लावायचा नाही, डोळे चोळायचे नाहीत, कारण डोळे चोळून आणि डोळ्यांना हात लावून आपण ॲक्च्युली हे इन्फेक्शन वाढवत असतो. याला सगळ्यात महत्त्वाचा घरगुती उपाय म्हणजे काय, तर आपण कोरड्या स्वच्छ रुमालानी कॉटनच्या इस्त्रीवर किंवा तव्यावर गरम करून अगदी हाताला एकदा चेक करायचं की तुम्हाला चटका बसत नाही आहे आणि आपण डोळा छान शेकू शकतो. या अशा गरम कपड्यांनी शेकल्यानंतर हा फोड पटकन फुटतो आणि त्याच्यातून जी काही पस आहे, जे इन्फेक्शन आहे ते बाहेर निघून जाऊ शकतं. जर ह्या उपायाने कमी झाला नाही तर तुम्ही नेत्ररोग तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता, तुमच्या ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टचा, आणि ते तुम्हाला नक्कीच अँटीबायोटिक ऑइंटमेंट्स देतील, त्याशिवाय ड्रॉप्स देतील आणि काही गोळ्या पण देतील की ज्यांनी तुमचं दुखणं कमी होईल, सूज कमी होईल आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. पण महत्त्वाची गोष्ट, हा चोळायचा नाही आणि अजिबात हा जाऊन फोडण्याचा प्रयत्न करायचा नाही, कारण ह्यानी आपण हा प्रॉब्लेम नक्कीच वाढवणार आहोत. आणि पावसाळ्यात हा अगदी कॉमन प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ह्याच्याकडे नक्की लक्ष ठेवा.